महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी र. भा. माडखोलकर महाविद्यालयात शिबिराचे आयोजन. स्वस्थ समाजाच्या घडणीत महिलांच्या आरोग्याची भूमिका महत्त्वाची असल्याचे डॉक्टर एस. डी. गावडे यांचे प्रतिपादन. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मार्गदर्शनाखाली तपासण्या, विद्यार्थिनींनी घेतला लाभ.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त र. भा. माडखोलकर महाविद्यालयात महिलांच्या आरोग्यविषयक शिबिर आणि अभियानाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थी कल्याण समितीचे समन्वयक आणि समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस. डी. गावडे यांनी महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता आवश्यक असल्याचं सांगून समाज सुदृढ व्हायचा असेल तर महिलांचं आरोग्य सक्षम असणं महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन केलं. बदलत्या जीवनशैलीमुळे महिलांच्या आरोग्य समस्यांमध्ये वाढ होत असल्यामुळं नियमित तपासणी आणि योग्य आहार घेणं आवश्यक आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल होते. त्यांनी विद्यार्थिनींना या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमात डॉक्टर एस. एस. सावंत, प्राध्यापक सचिन गावडे, डॉक्टर R. A. Kamalakar यांनीही सहभाग घेतला. आरोग्य तपासणीचं काम डॉक्टर कुपेकर आणि डॉक्टर हासुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सेविका अश्विनी पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी पार पाडलं. आभार प्रदर्शन डॉक्टर एन. के. पाटील यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.